नमस्कार, आज आपण हा व्हिडिओ आपल्या आंबा बागेत बनवतो आहे. तर आपल्या आंब्या बागेमध्ये बघू शकता, आंब्याला आपल्या खूप छानसा असा मोहर आला आहे. पूर्ण बागेमध्ये असा एक नंबर मोहर आलेला आहे. हा बघू शकता आपण असा. आणि काही ज्वारीच्या आकाराची, काही तुरीच्या आकाराची फळं झालेली आहेत सध्या आणि ती पिवळी पडून गळत आहेत. त्यासाठी आपण एक स्प्रेचं नियोजन केलं आहे आणि ते स्प्रे घेतो आहे. त्या स्प्रेबद्दल आपण माहिती देणार आहोत. चला तर मग आपण बघूया आपण स्प्रे काय घेतो आहे. तर आपण असे प्रोडक्ट घेतो आहे, बघूयात ते एकेकाने. कॅल्वी हा ॲग्रिकॉनचा प्रोडक्ट आहे. कॅल्शियम प्लस बोरॉन हे आपल्या आंब्याला खूप गरजेचं असतं. बोरॉन आपल्या फळांची गळ थांबवतं, त्यासाठी आपण हे घेतो आहे. ॲग्रिकॉनचा आहे, खूप छान रिझल्ट आहे त्याचे. ॲग्रिकॉनचे जे जे काही बाकीचे प्रोडक्ट आपण वापरतो टरबूजसाठी ते सुद्धा एक नंबर रिझल्ट आहे, म्हणून आपण हा ॲग्रिकॉनचा कॅल्बी घेतला आहे. त्यानंतर आपण दुसरा प्रोडक्ट घेतला आहे मॅक्सॉन. यामध्ये ह्युमिक ॲसिड, त्यानंतर काही बरेच काही मायक्रोन्यूट्रन्स आहेत, जसं की आपण बघू शकतो यामध्ये ferrous, zinc, magnesium, calcium, boron. जसे की आपण हा प्रोडक्ट मायक्रोन्यूट्रन्सची गरज असते आपल्या सध्या फळाला म्हणून घेतो आहे. तिसरं घेतो आहे आपण राजझाईम. ह्यामध्ये ह्युमिनो ॲसिड, फ्लुइक ॲसिड या पद्धतीचे घटक आहेत आणि सध्या अशा घटकांची आवश्यकता असते आपल्या आंब्याला, ते जेणेकरून ते गळ थांबवतात, त्यासाठी आपण हे घेतो आहे. त्यानंतरचा प्रोडक्ट घेतो आहे आपण प्लॅनोफिक्स बायरचं. तसं तर असं आपण जे काही प्रोडक्ट घ्यायला पाहिजे ते पॉयझन, गॅस पॉयझन, पॉयझन जे काही असतो तो घ्यायला नाही पाहिजे, पण आपण हा नाईलाजास्तव घेतो आहे, कारण गळ थांबवण्यासाठी हा एकमेव पर्याय आहे प्लॅनोफिक्स. प्लॅनोफिक्समुळं खूप चांगल्या पद्धतीनं गळ थांबू शकते. त्यानंतर आपण घेतो आहे हेक्झाकॉनॅझॉल घटक असलेलं हे एक बुरशीनाशक, एक सिस्टमॅटिक बुरशीनाशक आहे कॉन्ट प्लस नावाचं. आणि ह्यामुळं आपल्या आंबा रोगामध्ये जो बुरशी आणि भुरी रोगाचा प्रादुर्भाव आहे तो कमी होईल, कारण आंब्यामध्ये बहुतेक अंश करून जो काही आपला भुरी आणि फंगीसाईडसुद्धा असू शकतात, त्यासाठी आपण हे घेतलेलं आहे. आणि यासोबतच आपण मॅग्नेशियम देणार आहोत 100 लिटर पाण्यासाठी. आपण प्रमाण सांगायचं विसरलं, आपण प्रमाण सांगून घेऊ एकदा. मॅग्नेशियम 100 लिटर पाण्यासाठी 100 ग्रॅम. त्यानंतर यामध्ये आपला हा आहे 19-19 आणि 19-19सुद्धा आपण 100 लिटर पाण्यासाठी 300 ते 400 ग्राम घेणार आहोत. आणि कॅल्बी हा आपण 100 लिटर पाण्यासाठी जवळपास 100 ग्रामच घेणार आहोत. 100 ते 120 ग्राम घेतला तरी चालेल. त्यानंतर हा जो राजझाईम आहे तो सुद्धा आपण आपल्या प्रत्येक पंपसाठी किंवा 100 लिटर पाण्यासाठी आपण हा जवळपास 250 ml घेणार आहोत. त्यानंतर प्लॅनोफिक्स हे खूप काळजीपूर्वक वापरावं लागतं, कारण ह्याची मात्रा आपल्याला थोडीशीसुद्धा जास्त होऊ द्यायला जमत नाही, कारण मात्रा जास्त झाली तर गळ थांबायची सोडून देऊन गळ व्हायला सुरुवात होईल. त्यामुळं हा प्रति पंप किंवा प्रति 100 लिटर पाण्यासाठी 25 ml, 20 ml, शक्यतो 20 ml वापरण्याचा प्रयत्न करा, कारण जास्त वापरून तो फायद्याचा नाही राहणार. आणि हे सुद्धा आपण 100 ml पाण्यासाठी 120 ते 125 ग्रॅम वापरणार आहोत मॅक्सॉन. चला तर मग आपण हे स्प्रे घेऊया. अशा पद्धतीनं स्प्रे घेऊन आपण आपल्या मोहराची काळजी घेणार आहोत. आपणही आशा करा की अशीच यामध्ये काही प्रोडक्ट चेंज असू शकतात. आता आपण मॅक्सॉन घेतलं, दुसरे ते बरेच काही कॉम्बीमध्ये मायक्रोन्यूट्रन्स वगैरे मिळतात. त्यानंतर हेक्झामध्ये कंटाप, कंटाप प्लस असे काही बरेचसे प्रोडक्ट आहेत. त्यानंतर प्लॅनोफिक्सला दुसरा काही पर्याय नाही आहे, कारण प्लॅनोफिक्सचे रिझल्ट खूप छान आहेत आणि शक्यतो प्लॅनोफिक्सच घेण्याचा प्रयत्न करा. आणि आपण दुसरं घेतलेलं राजझाईम, त्यामध्ये फंटॅक घेऊ शकतो, बायोझाईम घेऊ शकतो. आणि मग मायक्रोन्यूट्रन्समध्ये आणखीन आपण मॅग्नेशियम आपल्याकडे आहे म्हणून तो ॲड केला आहे. त्यानंतर 19-19 हे सुद्धा आपण ॲड करा किंवा नाही केला तरी चालेल. त्यानंतर एक आपण आणखीन एक प्रोडक्ट आणणार आहोत, सध्या अवेलेबल नाही आपल्याकडे, येतोय तो आपण मागवला आहे, नॅनो युरिया. नत्राची सध्या गरज असते आपल्याला मोहर अवस्थेमध्ये आंब्याला, त्यामुळं नॅनो युरिया पण आपण घेतो आहे. अशा पद्धतीनं आपण मोहराचं नियोजन करा आणि आपल्या मोहराचं संरक्षण करा. यावर्षी मोहर गळ खूप होती आहे, मोहर खूप छान पद्धतीने आला आहे, पण त्याची गळ पण खूप होती आहे, त्यासाठी हे स्प्रे घ्यावे लागत आहेत.